आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाहन चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास मुंढवा पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आर व्ही महानोव तपास पथक अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना लोणकर चौक मुंढवा येथे पोलीस हवालदार शिवाजी जाधव यांना एका दुचाकीवर असलेला इसम हा संशयास्पद वाटल्याने त्यास थांबवून त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने आपले नाव मिथुन सुगंध लोखंडे वय बावीस वर्षे राहणार सर्वे नंबर एक हजार पस्तीस महात्मा गांधी सोसायटी सहकार नगर नंबर एक पुणे सध्या राहणार मिरेकर वस्ती शंकर मठाजवळ हडपसर पुणे असे सांगितले. त्याच्या ताब्यात असलेल्या गाडीबाबत चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्यास मुंढवा पोलीस स्टेशन येथे आणून अधिक चौकशी करता सदर गाडी त्याने काही दिवसांपूर्वी पिंगळे वस्ती घोरपडी येथून चोरी केल्याचे सांगितले. त्याबाबत मुंढवा पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता गुन्हा रजिस्टर नंबर बारा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्याकडे अधिक तपास केला असता पुणे शहर हद्दीतून चार मोटार सायकलींची चोरी केल्याचे कबूल करून त्याने सदरच्या मोटारसायकली काढून दिल्याने त्या दाखल गुन्ह्याचे पुराव्याकामी जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर आरोपीकडून मुंढवा एक, हडपसर दोन, लष्कर एक व स्वारगेट पोलीस स्टेशन एक असे पाच वाहन चोरीचे गुन्हे उघड केले आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे बाबासाहेब निकम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक आर व्ही महानव, पोलीस अंमलदार राजू कदम, शिवाजी जाधव, विनोद साळुंके, योगेश गायकवाड, राहुल धोत्रे, अक्षय धुमाळ, स्वप्नील रासकर, योगेश राऊत यांनी केली आहे.